सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. सगळं आवरलंय आता मस्तपैकी आणि जेवण करायचंय, लग्नाला जायचंय, छान छान मेकअप करायचा आहे. अश्विनी जेवाय चल. सगळा राडा आवरला आणि एक जणां एका ताईसाहेबांची आई आत्या तर जेवाय बसली, आत्या तर जेवाय बसले. हो चला, तुम्हाला काय झालं माहिती आहे का? एका ताईसाहेबांची कमेंट आली की रेश्मा नुसतीच कढीपत्ता टाकती रोज, नुसतीच कढीपत्ता रोज टाकती आणि आम्हाला त्या कढीपत्त्याचं झाडसुद्धा दाखवा ना का म्हण, कमेंटच करायची बंद. त्यांनी असा मला रिप्लाय दिला. मी म्हणलं आधी जेवायचं ठेवू आणि कढीपत्त्याचं झाड महत्त्वाचं दाखवूया. चला तुम्हाला कढीपत्त्याचं झाड दाखवते आमच्या. हे आमच्या कढीपत्त्याचं झाड इकडं पटांगणात लावलंय. इकडं पेरूचं झाड आहे, सीताफळ आहे तिकडं, हे पण सीताफळ आहे. आणि हे चार कढीपत्त्याची झाडं, पण हे वाढत नाहीत, छोटी छोटी वाढा नाही म्हणजे गावरा नाही कढीपत्ता, वास एकदम भारी येतो. पण लय मोठा आम्ही होऊन देत नाही, मी त्याला लगेच ही करून घेते. लय मोठं झाल्यानंतर ना इथं रस्ता अडवण ना. आणि सगळ्या झाडांची पानगळती झाली. आता ही सगळा पाला खाली पडला, ही झाडून काढावं लागेल. तर हे आमचं असं कढीपत्त्याची झाड आहे, कसं दिसतंय सांगा, एकदम हिरवगार मस्त छान. धूळ बसली पण त्याच्यावर रस्त्यामुळं. आणि आता आमच्या आत्या जेवाय बसल्यात, मला जेवण करायला जायचंय. तिकडून अश्विनी पण आली आणि ही असा छान वाटा सारवून घेतलेला आहे, कसा दिसतोय एकंदरीत. ही अशी सगळ्या प्रकारची झाड आहेत, पण पार ताय एक ताय साहेब म्हटलं पार कमेंटच करायची बंद. आता कढीपत्त्याचं झाड दाखवा नाही तुम्ही, म्हणून म्हणलं चला एकदा अशी सगळीकडे तुम्हाला अशी गोल झलक मारून दाखवते. कारण का आमचं शिंदे सरकार घरी नाही, त्याच्यामुळे तुम्हाला हे सगळं बघायला मिळत नसेल. तर आमचं रवी शेत कवा घरी यायचं तेव्हा तुम्हाला हे सगळं फिरून दाखवतील. पण मी असं तुम्हाला एक लांबून झलक दाखवू शकते. आणि कसं आमचं सर घरी नाही, ती कोंबड्या पार कुठपर पण हिंडायला लागल्या त्यांच्याच बापाचं या कुणाला भेटतात तवा त्या. आता त्या ते असं सडकला जाया बसल्या रस्त्याला तसं सरळ सरळ असं. आणि इकडं झाडं सुकायला लागली होती, पण सोडलंय पाणी, मोटर जोडली या. आणि हो का हे सगळा पाला इकडं सगळं झाडून काढलं होतं मी, पण ही एवढा आणि परत पाला पडलाय. आता ह्या पिपळाच्या झाडाचा पण पाला पडायला लागलाय. शो पाला त्याचाच पडलेला आहे, सगळं झाडून काढलं होतं. आता ही झाडं सगळी उपटून काढायची ती. हे झाडांना पाणी सोडलंय म्हणून छान हे झालं. तिकडं कपडे पण वाळले, ती पण काढायच्या. आणि आमच्या तुळशी खूप आहे, सगळ्या तुळशी जिकडं बघाल तिकडं ह्या सगळ्या तुळशीच आहेत. आणि इथं आमच्या कापसाचं पण झाड आहे, कागदी फुलाचं. आणि हरभरा रात्री कालच परवा दिवशी भिजवलं होतं आणि कालच्या धरणं वाळत्यात मस्तपैकी. घरची डाळ आणि घरचंच बेसन. तर अशा प्रकारे हे हरभरा भिजवून वाळाय घातल्यात. खाली वाळाय घातले तर फुफुटा बसतो, धुरळा कोंबड्या, म्हणून वरती वाळाय घातल्यात. चला त्यांचं जेवण व्हायचं. मला म्हणत्यान बसली तिकडं फिरत.
पण नाही म्हणलं चला हा सगळं काम ठेवावं आणि आधी कढीपत्त्याचं झाडच दाखवावं. असू द्या, ज्याची त्याची इच्छा असती, सगळ्यांच्या इच्छेला मान दिला पाहिजे. आणि अशी आमची ही घरं दिसत्या ते दिसलं ही एकदाचा सगळा परिसर तुम्हाला. तिकडं मिरच्या वाळू घातल्यात, इथं तांदूळ ठेवल्यात, तिकडं त्या काळ्या तळवटात गहू वाळू घातल्यात. जेवण पण झालं.
मग काय होतं?
आई चला मला पण द्या जेवाय आता सगळ्यांनी. ह्याच्यात आहे मेथीची भाजी, रातची कुरडई भजी, त्यात शिळ्या पोळ्या, त्यात आमटी, त्यात दुधू,
आमटी मला खायला दे की काहीतरी.
ह्याच्यात चपाती, परत आत्ताचं दुधू असं सगळं तापलं या. कसली मस्त साय तर आली बाई, नुसत्या तुपासारखी. चुलीवर काय इरबळ चुलीवर असतं झाकून. कोणाला फोन लावती तू?
लोंढे मावशी.
हा का, गॅसचं बटन चालू आहे वात्या. चला आता जेवण करून तुम्हाला थोडी सविस्तर माहिती सांगते. लय भूक लागली त्याच्यामुळे आता काय बोलाय टायमिंग नाही.
आणि मला आमटी खायला दे की काहीतरी.
<laughs> देते की बाय आता काय देऊ, डिश देऊ का?
दे की.
डिशा कुठं गेल्या घासलेल्या?
तो का आताच आत.
तर घरात बसलं की लय ऊन लय चक्र ऊन पडायला लागलं की घरात असं काळं दिसतं. माणूस गोरं असलं तरी काळं होतं या. तर असं चाललंय सगळ्यांचं जेवण.
आणि पत्रा काळा झालाय.
आणि आमचं बापू काल दुपारी राशीनला गेलं तर त्याच्यामुळं रातच्या धरणं व्हिडिओमध्ये नाही आणि परत म्हणणार बापू कुठं गेलं, म्हणून आधीच सांगते. तर बापू राशीनला नाना मामांची यात्रा होती तिकडे जेवायला गेलं तर रात्री उशिरा, अजून काय आलं नाहीत घरी. आता फार लय उशीर झालाय, पण येतीलच संध्याकाळ होय 5 वाजस्तवर 4 वाजस्तवर येळात कावा पण येत्याल, कारण का त्यांना माहिती आहे आपल्याला जाऊन मोटर चालू करायची आहे, तिकडे शेताला भिजवायचं या.
येळात कवा बी.
तर अशा प्रकारे चाललंय जेवण आणि तुम्ही पण या जेवण कराय छान मस्त. आणि शुभ दुपार होय.
बाय सगळ्यांना.